नमस्कार मित्रांनो, आमच्या चालूघडामोडी मराठी या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत चालू घडामोडी वन लाईनर सुरू करूया. अर्जुन पुरस्कार विजेते जिन्सन जॉन्सन या भारतीय खेळाडूने सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निवृत्ती जाहीर केली आहे. तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे? एथलेटिक्स. कोलामार्का संवर्धन राखीव क्षेत्राला कोणत्या जिल्ह्यामध्ये वन्यजीव अभयारण्याचा दर्जा देण्यात आला आहे? गडचिरोली. बिहारमधील कोणत्या वन्यजीव अभयारण्याला बिहारचे दुसरे व्याघ्र प्रकल्प म्हणून मान्यता मिळाली आहे? केमूर वन्यजीव अभयारण्य. व्हेनेझुएला या देशाच्या हंगामी अध्यक्षा म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? डेल्सी रॉड्रिग्ज. कलिंग साहित्य महोत्सव दोन हजार सव्वीसच्या बाराव्या आवृत्तीचे आयोजन आठ ते अकरा जानेवारी दरम्यान कोठे करण्यात आले? भुवनेश्वर, ओडिसा. भारताने मेक इन इंडिया अंतर्गत कार्यान्वित केलेले पहिले स्वदेशी हायब्रिड प्रदूषण नियंत्रण जहाज कोणते आहे? समुद्र प्रताप. सिद्धरामय्या हे कोणत्या राज्याचे सर्वात जास्त काळ मुख्यमंत्री राहिले आहेत? कर्नाटक. राष्ट्रीय सारस मेळा दोन हजार सव्वीस कुठे आयोजित केला जाईल? आंध्र प्रदेशातील गुंटूर येथे. कॅल्मारिया मिझोरामेन्सिस ही नवीन रीड सापाची प्रजाती कोणत्या राज्यात सापडली आहे? मिझोराम. दरवर्षी कोणत्या दिवशी स्वराज्य जननी मासाहेब जिजाऊ यांची जयंती साजरी केली जाते? बारा जानेवारी. चार ते चौदा वयोगटातील मुलांसाठी संस्कार शाळा योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? आसाम. Will for peace दोन हजार सव्वीस लष्करी सराव खालीलपैकी कोणत्या देशात आयोजित केला जात आहे? दक्षिण आफ्रिका. अणुऊर्जा नियामक मंडळाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ए के बालसुब्रमण्यम. बालविवाह मुक्त भारत मोहिमेअंतर्गत दोन हजार सव्वीसच्या अखेरीस बालविवाहाचे प्रमाण किती टक्के कमी करण्याचे लक्ष्य भारत सरकारने ठेवले आहे? दहा टक्के. राष्ट्रीय गुन्हे नोंद ब्युरोने जारी केलेल्या इंटरऑपरेबल क्रिमिनल जस्टिस सिस्टमच्या दुसऱ्या आवृत्तीत कोण प्रथम क्रमांकावर आहे? उत्तराखंड. डीपटेक स्टार्टअप पॉलिसी सुरू करणारे कोणते भारतीय राज्य पहिले ठरले आहे? तामिळनाडू. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या जीवनावर आधारित अग्नी सरस्सुरो विकासिंचिना कमलम द्रौपदी मुर्मू हे पुस्तक कोणी लिहिले? यार्लगाड्डा लक्ष्मी प्रसाद. न्यायमूर्ती मनोज कुमार गुप्ता यांची कोणत्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तराखंड उच्च न्यायालय. मानक ब्युरो बीआयएसच्या गुणवत्तेच्या मानकांची पूर्तता करणारे नळाद्वारे पिण्याचे पाणी पुरवणारे भारतातील पहिले शहर कोणते ठरले आहे? पुरी, ओडिसा. भारताचे दुसरे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची कितवी पुण्यतिथी अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरी करण्यात आली? साठावी. त्रेपन्नाव्या नवी दिल्ली जागतिक पुस्तक मेळावा दोन हजार सव्वीसचे आयोजन कधी करण्यात आले? दहा ते अठरा जानेवारी. खेलो इंडिया बीच कबड्डी स्पर्धेत महाराष्ट्राच्या क्रिनाशी येवलेने बीच पेंचक सिलट या खेळात कोणते पदक जिंकले?
कांस्य पदक. मुरीगंगा नदी कोणत्या राज्यात आहे, ज्यावर गंगासागर पुलाची पायाभरणी करण्यात आली? पश्चिम बंगाल. भारताने रायसिना सायन्स डिप्लोमसी इनिशिएटिव्ह दोन हजार सव्वीस कोणत्या शहरात सुरू केला? नवी दिल्ली. नवी दिल्ली येथे होणाऱ्या जागतिक पुस्तक मेळा दोन हजार सव्वीस मध्ये कोणत्या देशाला सन्माननीय अतिथी म्हणून घोषित करण्यात आले आहे? Qatar. Unique Identification Authority of India U I D A I ने अलीकडेच सुरू केलेल्या शुभंकरचे नाव काय आहे? उदय. भारतातील पहिले पूर्णपणे कागदविरहित जिल्हा न्यायालय कोणत्या राज्यात सुरू झाले? केरळ. उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते प्रकाशित झालेले सिंग, डान्स अँड लीड हे पुस्तक कोणी लिहिले? हिंडोल सेनगुप्ता. अखिल भारतीय व्याघ्रगणना दोन हजार सव्वीस कोणत्या वन्यजीव अभयारण्यात सुरू करण्यात आली? थंथाई पेरियार. टेलिव्हिजन मालिकेतील सर्वोत्कृष्ट सहाय्यक पुरुष अभिनेत्यासाठी गोल्डन ग्लोब पुरस्कार मिळवणारी सर्वात तरुण विजेती कोण बनली आहे? ओ वन कूपर. भारतीय सैनिकांसाठी स्वदेश नावाचे पोर्टेबल मिठाचे पाणी गोड करण्याचे उपकरण कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? डीआरडीओ. खालीलपैकी कोणाला जगातील सर्वात मोठा एआय चित्रपट पुरस्कार मिळाला आहे? झुबैर जलसी. संयुक्त राष्ट्रांनी कोणते वर्ष रेंजलँड्स आणि पशुपालकांचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित केले आहे? दोन हजार सव्वीस. कोणत्या भारतीय अभिनेत्याला जपानमधील मार्शल आर्ट्स संस्थेकडून तलवारबाजीमध्ये केंजुत्सू फिफ्थ डॅन मानांकन आणि सामुराई परंपरेशी संबंधित सन्मान मिळाला आहे? पवन कल्याण. आठ आणि नऊ जानेवारी रोजी राष्ट्रीय वस्त्रोद्योग मंत्री परिषद दोन हजार सव्वीसचे आयोजन कोठे करण्यात आले? गुवाहाटी. चौऱ्याहत्तराव्या वर्षी निधन झालेले दविंदर सिंग गरचा कोणत्या खेळाशी संबंधित होते? हॉकी. मेघालय उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? रेवती मोहिते डेरे. भारतीय सैन्याने सांझा शक्ती व्यायाम कोणत्या राज्यात केला? महाराष्ट्र. यामाहा मोटर इंडिया ग्रुपचे नवीन अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? हाजिमे आओटा. अरलमला अधिकृतपणे कोणत्या राज्यातील पहिले फुलपाखरू अभयारण्य घोषित करण्यात आले आहे? केरळ. P S L V C sixty two मिशनद्वारे इस्रोच्या Earth Observation Satellite E O S N वनचे प्रक्षेपण बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कोठून होणार आहे? श्रीहरिकोटा. कोणत्या भारतीयाने दोन हजार पंचवीसचा संयुक्त राष्ट्र महासचिव पुरस्कार जिंकला आहे? स्वाती शांता कुमार. एकवीस ते तेवीस जानेवारी दरम्यान पहिली India International Conference on Democracy and Election मॅनेजमेंटचे आयोजन कोठे करण्यात आले? भारत मंडपम, नवी दिल्ली. पाचवा त्रि सेवा वेटरन्स डे परेड खालीलपैकी कोणत्या शहरात आयोजित करण्यात आला होता? मुंबई. सौर सेल कॅलिब्रेशनसाठी राष्ट्रीय प्राथमिक मानक सुविधा स्थापित करणारा भारत जगातील कितवा देश ठरला आहे? पाचवा. ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ माधव गाडगीळ यांचे निधन कधी झाले? सात जानेवारी दोन हजार सव्वीस. केंद्र सरकारने जी I tag दिलेला नागौरी अश्वगंधा कोणत्या राज्याचा आहे? राजस्थान. जगातील पाचवी आणि भारतातील पहिली अर्बन नाईट सफारी कोठे उभारण्यात येत आहे?
लखनौ लेदर एक्सपोर्ट कौन्सिलचे अध्यक्ष कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? रमेश कुमार जुनेजा. पेमेंट्स रेग्युलेटरी बोर्डची पहिली बैठक मुंबईमध्ये झाली होती, त्याचे नेतृत्व कोणी केले? भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा आणि अधिक चालू घडामोडीसाठी आमच्या टेलिग्राम चॅनेलला नक्की जॉईन करा. धन्यवाद.